खरं तर मंडळी, ह्या व्हिडिओतून आम्ही फक्त आमच्या मित्रांनाच नाही तर सगळ्यांनाच एक मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहोत की आयुष्य खूप छोटंसं आहे, ते आनंदाने जगा आणि स्वतःला वेळ द्या आणि स्वतःलाच नाही तर मित्रांसाठी पण थोडंसं वेळ काढा.
तर मंडळी, बऱ्याच दिवसातून व्लॉग बनवण्याचा एक योग आला आहे आणि तो पण आमच्या क्लासमेट गँगसोबत. खरं तर मंडळी, गावात राहूनसुद्धा एकत्र आम्हाला वेळ देता येत नाही, ही एक मोठी शोकांतिकाच आहे असे बोलायला पाहिजे. कारण एक वेळ बाहेर असलं तर ठीक आहे, पण गावात राहूनसुद्धा एकमेकांना वेळ देता येत नाही. आणि हा छोटासा एक प्रयत्न आहे जेणेकरून आम्ही मंडळी पुन्हा एकत्र यावं, ह्याच्यासाठी हा केलेला एक छोटासा प्लॅन आहे. तर बरीच मंडळी आमची त्यांना काही पर्सनल कामानिमित्त वेळ देता आले नाही, पण जे काही जमलेत त्यांच्यासोबतच आम्ही थोडीफार आज एन्जॉय करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि अशाच आपल्या गावाकडच्या व्हिडिओ जर बघायचे असतील तर निसर्गप्रेमी पंकज या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आगरी पद्धतीची कोकणात जी पोपटी फेमस आहे ह्या सीझनला, हिवाळ्यात सीझनला बोलल्यानंतर वालाच्या शेंगा ज्या शेतात पिकतात, गावठी शेंगा, त्यांची आम्ही तुम्हाला पोपटी दाखवणार आहोत. आणि चिकन फ्राय, चिकन रोस्टेड वगैरे जे काही असतं, प्लस कौल फ्राय, ते जालीवरचं चिकन, हे सगळे आम्ही तुम्हाला कशा पद्धतीने बनवलं जातं हे आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
मंडळी, पोपटी म्हटल्यानंतर मामोटा ही वनस्पती म्हणजे पाहिजेच आणि मामोटा ही वनस्पती आयुर्वेदामध्ये ही खूप अशी उपयुक्त आहे. तुम्हाला जर चुकून काही कापलं, जखम झाली तर मामोटा या वनस्पतीचा रस लावला तर रक्त लगेच थांबतो. मंडळी, वातावरण तर खूप छान आहे, बाजूला नदी पण आहे, पण रात्रीची वेळ असल्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये तेवढं काही दाखवता आलं. मामोटाचा वास खूप डेंजर असतो, काहींना त्याचा वास सहन होत नाही, म्हणून मंडळी आपण चिकनचे जे काही पीस आहेत ते फॉईल पेपरमध्ये गुंडाळून घेणार आहोत.
आता जेवतो रे.
पीस गुंडलाला पाहिजे ना, तो वास येतो मध्ये.
ना पीस गुंतव. पीस हे काय? पीस आता काय करू माहितीये? पिसाना हे असं पीस करून डायरेक्ट एक वेगळीच बनवू.
ए मी काय बोलते एवढा बस
मंडळी, प्रत्येकाचे विचार ऐका आणि व्हिडिओचा आनंद घ्या.
एक काम कर, काय बनवायला सांग बनवायला. हा थोडस. अरे ते पकोडा
नको.
तुम्ही गेले मागच्या टायमाला पण गलती केली, त्याला पकोडे धरून चालायला सांगितलं, बाकीचा
हा मी तर आता पण बोललो.
गेल्या वर्षी पण सेम तशीच कंडिशन झाली, इथं येऊन कच्चा खाताव.
टाकू हलत. बघू हलत.
बघ ए बाप बाप.
अरे पक्की काय टाकली कवराला पाहिजे.
मसाला घे. मोरला तेल आहे जरासं, तेल आणला.
काय हड्डी मग तेल आहे, ते थोडासा तेल टाक.
तेल सिल्वर पेपर मध्ये टाक. टाक, टाक.
फोन कर, फोन कर, फोन कर. तू काहीतरी आण गिरज स्वरूपाचा बनवला आपला काहीतरी, चल फ्राय करून आण. झाला बघ जमला तर काहीतरी.
घे, बाकी काय
तेल टाक जरासं त्याच्यात. टाक. हे उजर कर इकडं.
चिल्ली बिल्ली काय नाही.
माझ्यात टाक तेल टाक. टाक, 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 टाक.
हा मग चिल्ली
मया टाक.
बस बस घे.
भाऊ,
पंक्या जरा जवळ ये.
चिल्ली आण थोडंसं. नाही, ये.
आपलं ह्यो, हल नको टाकू. नको अरे काय नको, आपण याच्यामध्ये बरोबर करू.
ते मीठ टाक, मीठ मीठ पण टाक.
दे
पकड पकड, मिरची तिखट असेल ती.
नाही गावठी आहे का ह्यो?
नाही ह्यो आपला याचा आहे.
शिमला.
मीठ घे, मीठ घे.
अरे लिंबू विमली, विमली.
हलव का?
ए, लिंबू आण, लिंबू सुना लिंबू दे.
लिंबू हलव का?
लिंबू आणलेले आहेत बघ.
नाही तर
मॅरेटला देऊ दे.
अरे याच्यान जरासा
एक दे, एक दे.
फ्लेवर येईल जरा.
चल्ली लावला.
दे पुढे.
मीठ घे पवा.
हा मीठ घेतो माया करायला.
हातावर घेतो.
हातावर दिलं तर दुश्मनी वाढेल माझी.
दे चल.
टाक थोडासा मया.
या कर, दे टाक.
बस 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 बस.
दुश्मनी तर वारवलीस आता, टाक प्रेमान. थांब नको टाकू, थांब.
थांब थांब लिंबू टाक थांब.
पवा. हाता टाकशील.
हाटे असून दे का?
अंडा 2-3 फोर.
हा अंडी टाक दोन.
2-3 अंडी फोर. त्या याच्यान फोर, त्याच्यान फोर अंडी.
सुना ये कर. आणि घे.
रामकृष्ण हरी.
खावाचा हे तर जमीन लोकांना खावाचा. याचा टाक, याचा टाक डायरेक्ट फोन, याचा टाक माया, याचा टाक डायरेक्ट चालवाला.
थांब फोडतो ना.
कोशर नको राखू पंकज, जरा जवळ ये.
लागले आगवंत काय आपला
नाही नाही,
ए पार जवळ ये. इकडे उजर पार.
चार टाक, चार बस होते ना. पोपटी बनवायची आहे ना तवरी
पोपटीन
पोपटी माझ्या बाजूला पण आहे
अंड
जास्त ना, पोपटीन जास्त नाही.
ना.
तर मिक्स करू दे 2 मिनिट.
गेल्या वर्षी पण रात्रीत तरी पण मला अरे नाही, ही वेल होते तर काय कधी कधी लवकर.
चिल्ली सकाळचं.
अरे अरे अरे.
<laughs>
टाकून बघा.
म्युझिक नुसते टाका.
घ्या त्याला कशाला लावायचा?
पुरी काय ढोली माया नाही. थांब थांब थांब, पहिले टाकतो मीठ, थांब.
ए माया थांब, पाणी मार, पाणी कुठं घेतला हो?
दोनच नाही ना, पहिला अगोदर हा याच्या ना. हा काय
मयासाठी मीठ टाकायला लागतो पहिला.
पाणी लागल, पाणी पण मारा हो.
मामोडा भिजवा पाहिजे जरा सर.
पाणी चित्र मारायला पाहिजे होता पाण्याचा.
मामोडा पण जरासा भिजवायला पाहिजे.
हा बस
हा, थोडा
थांब, तो शूटिंग करतोय राजा हो.
बस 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 बस
व्यवस्थित बोला आणि व्यवस्थित काहीतरी करा.
बस बस बस.
व्यवस्थित पाणी मार, मीठ मार, मार काय मारू
मीठ मार, मीठ टाक. अंडी बिंडी टाकतो ना चिकन टाकू का अजून मीठ?
आता चिकन काही याच्या नाही.
टाक मीठ जरा सार, या काय खाणार ना मित्र.
पहिलं? अजून मीठ लाग.
नाही पहिले याच्या याच्या टाकतो
बस बस बस.
काय टाकशील?
याच्यात चिकन टाक.
चिकन चिकन टाकता जगदीश.
या अंडी घे, अंडी घे.
मी काय बोलतोय, पोपटीला हे कशाला लावताय तुम्ही?
बदामाची पानं आणा पाहिजे, मी त्याच सांगितलं होतं.
नाही नाही, पण हे कशाला लावतो?
नको लावू मग असं टाक. हे असं टाकू
डायरेक्ट टाका
अंडी
डायरेक्ट
पिसायला, डायरेक्ट टाका.
अंडी वरती टाक,
नंतर रोस्टेड करायचं
हा
अंडी वरती टाक,
याचा वेगळे.
अंडी वरती टाकू.
मग. आणि हे कशाला घेता हो तुम्ही?
दाबा नाही भेटायचा.
हे तुम्ही रोस्ट
राहू दे चल.
कती टाकायचं उजेर पाडा कती
कराल ना.
कावट्या कावट्या वरती टाक.
बघा.
डायरेक्ट टाकता
काय करू
अरे वास मारतील जाम ते.
मग टाक टाक तुझ्या फुल जवळ
डायरेक्ट?
अरे
टाक.
कतील मध्ये टाक, कतील मध्ये टाक जगदीश.
याच्या टाक थोडं.
फॉईल पेपर मध्ये टाक बाला.
इथं टाक, इथं ठेव, फुल जवळ ठेव.
हा असं
फॉईल पेपर मध्ये टाकलं तरी वास
ठेव
ठेव डायरेक्ट ठेव.
मारतात.
टॉर्च मारा रे.
हा, टाका जाऊ.
जास्त नको ना, जास्त नको.
बदामाची पानं यासाठी बदामाची पानं आणलं पाहिजे.
टाक
टाकू अजून
किती टाकता बघ पीस.
दोन तीन टाक.
बस मोरू.
बस बस घे. मोर मोर टाक. हा
टाक नाही तर दोन तीन पट्ट्याला एक एक तरी खावायला भेटला पाहिजे.
हा एक याला नाही घासाला
आकारी का पण एक याच्या.
बस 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 बस.
होतीन काय
अरे मग त्याच हो पाकाने चिपाकते नव्हती ती एकत्र थर नको.
होतील होतील
ए ही दुरी बनाय रे का
होतील ते.
अंडी अंडी
बाई.
घे मग अंडी घे.
ही अंडी टाकू, अंडी टाकू काय?
आता याच्यावर काय
थांब बरं सांगतो.
नाही अंडी नको, शेंगा टाक.
त्या पाला शेंगा टाक.
धर या अंडी
थोड्या शेंगा ठेवू हो अंडे ना वरती.
शेंगा यावरच आहेत.
शेंगा बघ उपरून अंड्या सगळ्या 5 किलो होत्या.
मग या बनवायचं ठेवायचं होतं नाही जराशा, जास्त नको.
टाक.
आता काय टाकू?
आता अंडी टाक याच्यावर, नंतर शेंगा टाक.
हे टाक, टाक तुझ्या हाताने अंडी.
टाक
कशी अंडी टाकायची आहेत?
अंडी टाकायची नको.
पक्की टाक, पक्की टाक.
अंडी बहुतेक बसतील अशी घे, कारण नंतर उकराला तो डोक्याला ताप नको राहायला.
अंडी सगळी टाक नाही ना डबल या अंडी टाक त्याच्यात जाऊ दे.
आणि याला आपल्याला भुजाला काय नाही,
अंडी नुसती कशाला ठेवायची आहेत काय?
नाही कशाला अंडी नाही आता.
फक्त याच्यात
भुजाला काय आहे का आपल्याला?
त्याचा का उकार चांगलं
पण कौल फाय करायच होता नाही.
अचानक उकार दिलं अंडी.
अरे पण कौल फाय करायच होता माया, तूच
नॉनव्हेज नाही. अरे जेवता
कौल पण आहे बघ, कौल
बोललास ना.
हो आणलाय.
कौल पण आहे घे सगळा
इथं
नाही तर मी हात
आहे.
काय गाड करशील आता?
लावून दिला असता.
त्याला लाईव्ह करू आपण डायरेक्ट.
इथं करू.
हात लावून दिला असता.
हा मी पण आणलाय सगळा.
याच्यावरती चिकन नाही लागत सुनील, याच्यावरती चिकन
हा ना आता चिकन टाकायचं नाही याच्यावरती.
नाही ना, चिकन कसा टाकशील, दाबला जाईल सगळा.
नको.
आता शेंगा टाक,
चिकन टाकायचं नाही आता.
पहिला लेप थोडा जास्त टाकायला पाहिजे.
कसला चिकन? चिकन भाजायला लावायला ना वाटतं.
चिकन भाजू आपण.
हा बस झाला घे थो. तू काय अंडा ठेवलास तू टाक.
टाक शेंगा चल. अंडा नाही लिंबू आहे तो.
मंडळी, पार्टी एक निमित्त आहे फक्त, एकमेकांना वेळ देणं आणि एकत्र येणं खूप गरजेचं होतं. कारण या धावपळीच्या युगात आपण म्हणजे स्वतःला विसरूनच जातो, स्वतःला वेळ देणंच विसरून जातो.
ओय, अरे इथं नको, या बघ. अरे रास लीला हाय.
इथं बसायला मस्त आहे हो जागा.
नाही तर बसला घाटा नाही.
हा कालव दिसायला फेक सायला.
कैमरामैन यहाँ पर गिर जाएगा नदी में.
अरे तो आतो रे आणलं असतं ते.
बघा चिंबोरा बिंबोरा आलाय का
पाऊल काय काय
काय सिंबल पाहिलं नाही पोरले. पंकज सगळीच पाकडा.
बस होऊ का हे बस झाला घे.
पण कोणतरी पोपटी
तिकडं आहे
आता नाही रे चिंबोरे होतं.
तुला माहोलच तसा आज चंद्रग्रहण मोठा हो.
अरे नाही,
तुला आता सगळा समजेल.
डावा ठेव बघ कसा.
कलाकार काय पौर्णिमा आहे आता काय अमावस्या आहे?
त्याच्यावर
उभरा ठेव,
अमावस्या चंद्रग्रहण म्हणजे
डायरेक्ट होता ठेव उभा.
उभरा ठेव बाबा.
आखरी सर्वात मोठा चंद्रग्रहण हो.
सुलतान
अरे उभा ठेव रे, उभा ठेव.
सुनील असा करतोस ना? हा हा, तसा तसा.
अरे उभा ठेव रे, काही नाही पाहिजे, उभा ठेव.
ए उभरा ठेव उभरा.
अरे
हा बस घे, जाऊ दे.
असा हा तसा.
राहून दे घे. लाकडा लावतो.
बल होतं का गेलं बल सगळं?
तो काय तावरा मोठा बॉल लावलाय.
हा, इथे तिकडे बल होतं ना.
तो किती मोठा बॉल आहे बघ.
नॅचरल नॅचरल नैसर्गिक बल आहे बघ तिकडे, तेवढा मोठा बल आहे तरी बल पाहिजे तुला अजून.
त्या बॉलाचा उजेड सगळे बॉलांना मारता.
त्यांचा
तो काय तिकडं
तो चंद्रमा
तिकडे कोणती बॅटरी उडली होती तिथे?
थोड्या टायमान हातान घेल बल बघ जाग्या तो.
काय बंद? तिकडे बॅटरी कोण उडली होती?
जाग्या हातान बल घेल तो.
बल होता माझ्या घरा एवढा मोठा. अरे ते बोलतो काय करायचा?
अरे आज पेंडा टाकून ठेवा.
पेटवा तिकडं कौल फ्राय करायचं काय ते मला.
दगडा नको बघायला.
अरे पबू बघील, मी मेहनत करून दिला.
टायमिंग बघ.
7 वाजलं, 7 7:10 झालं.
किती टायमान करायचे आता
दादा आता पोपटी आपण बनवलेली आहे, चालू झालेली आहे.
लावली पण टायमिंग किती त्याचा?
जास्तीत जास्त 20 ते 25 मिनिटं आपण मस्तपैकी होईपर्यंत त्याला आग जलीतपर्यंत करू आणि
हा ना.
ए
मस्तपैकी टेस्ट वगैरे लागेल त्याच्यात.
जो मुंह में है ना वो निकाल तब बात कर. तोंडान का होता रे?
गाजर
यो गाजर होता बोलू
मग तो 25 होते तर 40 होते ना मिनिट. एक नंबर हो.
आता आपल्याकडं सुनील घरत आणि प्रवीण घरत हे मस्तपैकी पोपटीचं आयोजन केलेलं आहे.
बेकारच धाक्षात झालं रे.
निसर्गप्रेमी हे आमच्याकडून शूटिंग करत आहेत. म्हणजे कसं पहिल्यापासून सुरुवातीपासून कसं होतंय आणि लास्ट पर्यंत कसं बनतंय हे त्यांच्यामध्ये ते व्हिडिओ बनवतात.
लाव आस्ते आस्ते लाव.
तुम्ही पण बघा, उद्या तुमच्या काळात तुम्हाला पण उपयोगी पडेल.
घेतला का दगड?
बघा आम्ही काय केलं आणि कसं केलं, हे मेहनत रात्रीच्या काळात हे तुम्हाला पण उपयोगी पडेल.
दोन पाहिजे दगड इथं बनवले दगडच ना दगड अरे इथं बनवले. पवा पवा आता टाकू नको, खाली राहू दे.
पोपटीची गरज सर्वांना असतो.
लाकडा पेटीच्या फक्त लाकडा पेटीपर्यंत लावाच लागल.
बघा इकडे पोपटी पेंड्यापासून, लाकडापासून आणि मामोट्यापासून कशी बनवली जाते हे बघा.
लाडा फुलत उचली चांगला लागेल ना मसाला.
आमचे सहकार्य कसे बनवतात.
सिंगल ढेकलीस तरी काय नाही.
हा सिंगलला चालेल माया.
सिंगल चालेल ना?
नाही नाही, राहू दे का, राहू दे, राहू दे.
न भाजन नाही मग.
सिंगलला कसा पटकन आग पकडेल हो त्याला, त्या काय ये ना होत.
हा हा चालेल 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 घे, चालेल घे. हे बघा याच्यामध्ये आम्ही सिल्वर पेपर आहे. हा सिल्वर पेपरने
ना पण ते आज कशासाठी काढलं ना सेपरेट आहे?
हा आता कौल फ्राय बनवू ना.
हे कसं माहितीये,
नाही
कौल फ्रायसाठी ना
कौल फ्राय नाही रे, डीप फ्राय ते.
सिल्वर पेपर मध्ये हा डीप फ्राय म्हणजे आगीमध्ये टाकून 1 ते 5 ते 10 मिनिटांमध्ये हा शिजून मोकला.
सिल्वर पेपरचा फायदा काय म्हणजे ते बाहेरची घाण वगैरे लागत नाही चिकनला.
हा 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 आणि खायला पण टेस्ट.
नाही इकडे दे.
आणि आणि हा कसा आहे माहितीये का
काय रे कोणी केलंय हा?
कुठल्या कंपनीचा मसाला वापरलाय?
काय रे शट, ते दोन्ही पण घे एकदा ते
मसाला, हा आपला घरगुती मसाला आहे.
घरगुती नाही.
याच्यामध्ये तेल काहीच नाही, ऑइली हा पदार्थ काहीच नाही.
ते तर पार
याच्यामध्ये सिल्वर हा कशाने होतोय, याच्यामध्ये वाफ बाहेर कुठं जात नाही, त्याच्यामध्ये हा सिल्वर आपण प्रकार वापरतो.
हे एवढे एवढे नको एकदाच टाकू, मग 2 ते 3च टाक.
हा चालेल चालेल. हा मोठा आहे
जास्त टाकलं, जास्त टाकलं हे
नाही राहू दे, 4 ते 5 राहू दे,
माझ्या जास्त नाही, 2 किंवा 3च घे.
2च टाक, कारण का माहितीये ना मग ते आर कच्चे राहते ना.
नको नाही नाही 3 तरी टाकू दे. ती माया एवढा कया घेतो, एकामध्ये एवढाच घे.
को आता आपण हे आपण भुजाच आहे ना, भुजाच आहे.
तो कौल फ्राय आवरा नाही पुराचा मैया. अरे यो पक्का झाला भुजाला, अजून घे.
अरे अरे पण अरे जगदीश पक्का येत. हे आता याच्या आगीन टाकते त्याच्यान. या आगीन ते वेगळं आहेत आपलं.
ते डायरेक्ट शॉर्टकट मध्ये होऊन जातील हो.
आगीन टाकते हे वेगळं, शॉर्टकट नाही आहेत आपले.
कौल आहे तुमच्याकडे?
हे वेगळं आहेत. कौल ही बघ, कौल आणली, जाली पण आणलेली आहे.
या बघ लागला ते जाली फ्राय बघ. तुला काय करायचं जाली फ्राय काय काय?
ते पाणी कसं आहे एवढा मला?
बस बस बस
तू नॉनव्हेज ना पीस करायला
मग बघ हवा पॅक करतो मी.
या पहिल्याच आपल्या रेडी होते ना, डायरेक्ट तिकडूनच आणले ना आपण
जास्त काढून ठेवला असतं मग.
अजून थोडासा कार, अजून
बनवून. हा काल्या तिकडूनच
काय ए नको आता नको
थोडस कार,
बनवून आणले ना आपण या.
करू, आता नको करू, आता नको करू,
थांब आपला नंतर खाते, थांब गरम आहेत.
मुताचे थोडं हाताने कार येते.
नको, बस झाल्या.
घे तुला घ्यावं घे.
अजून कार परत हात लावलो
अरे आम्हाला तिघांना काय कांदे आहे, मी आहे आणि यो आहे.
तिकडे पण एक पोपटी पेटली ती बघ.
तू कार नाही खापलं तर आपण खाऊ.
शशिकांत समजला?
कार तू
नको तिकडे तो हे आणि ते झालं.
बघ तुझी डिझाईन कशी मारायची ती मार.
ए आज कसं काढ हा.
आम्ही ग्रुप में नाही आहे तू.
काय का नाही यार.
ते मीठ आहे हो आणि तिखट आहे. जगदीश नीट हो, नाही तर घेशील सूर्या हातावर.
माहिती बुदळ.
भाई साहब
डिझाईन मध्ये काढते.
कलाकार घे काप हापा बघ कसल्या वाटते. हे गणपती बसला या आरती घ्यायला.
गाजर शेतातले का आपले?
म्हणजे आहेत आपले ऍक्च्युली कलाकार ते वाघेतले शेतातले.
मला लावलं इकडे.
मला लावलाय शेतातले.
गाजर कसे आहेत?
गाजर चांगले तुझे शेतातले आहेत ना?
मस्त आहेत ना गाजर?
हो.
चांगलेच आहेत ना?
त्याला बेरकाला धर हो.
तो चांगलेच वाटत.
हे सगळा गाजर वर्षी पडते बघ काला.
अरे बरा बोलला तू तो ऐकता आहे मला ते बोलायचं.
ती घाण येते सगळी ती पोपटीची.
हे बघा गाजर कसे खायला एकदम म्हणजे असे आणि रसानी पण चांगले आणि एकदम गावठी.
रसरशीत भरलेले आहेत, लाले लाल.
बोलायला गेलं ना हे देशी आणि गावठी याच्यामध्ये खूप फरक असतो.
ए पंकज, अस्सल मराठी ट्रान्सलेशन.
तुम्हाला हे गावठी लाल भेटतील. मोठ्या.
ए घ्या चला. अरे
हा मग चालेल.
खाली घ्या.
तर फायनली आपली आता पोपटी झालेली आहे ना.
दरवर्षी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पोपटी करा तुम्ही.
व्हेज वाला यो
तिथं वतू का पोपटी डायरेक्ट?
काय आपली
दरवर्षीप्रमाणे याही पोपटी करा.
ते घाण कर घाण.
पोपटा खाताने महेश ते.
टायमिंग मॅच नाही झाला तरी पण आज
अगं वरचा मॅच कर.
अरे मी
काय
यावेळी पण
पहिलाच बोललो अर्ध्या तासामध्ये होईल सगळं.
टायमिंग बरोबर झाला.
आई आग कसली होती मी सांगते तुम्हाला.
शिंगा नाही करा आपल्या त्याच्यात काय तुला काय ते
आग जास्त होती समजला, आपली आग जास्त होती.
आईला मी पेटवतो थांब.
काय नाही, मामूडच फक्त आपला खराब झालाय म्हणजे चाललाय.
खराब झालाय, दुसरा काय नाही झाला.
शेंगा बरोबर आहेत.
बरोबर आहे.
बरोबर आहे का जग्या?
दे इकडं आग पेटवतो ते.
जरा ते आपल्याला ब्राईटनेस वाढवायचं असेल तर कसं काय?
हे टाक त्याच्यावर.
ए तुम्ही दे.
ते नको बोलू ना.
ए सुनील,
हे आता काय माहितीये, हे चिकन
शिंगाव निकाल त्याच्यात
ए सुनील, हे टाका जा, रोस्टेड करता ते.
नाही अरे तसं नाही, दोन ठेवतो मी त्याच्यावर.
त्याच्यात टाकलं ना ते.
मग ती लाकडं इथं घ्या ना जळलेली.
कंची
ती जळलेली मग पटकन आग पकडेल इथं.
ती आता कोण आणेल?
नाही टाकला ना खार नको.
शिंगाव काढू का एक साईडला?
नको राहू दे.
कुठवाला ते
नाही
बघ झालाय काय?
इकडे डायरेक्ट टाकलं होतं ना.
एकच टाकलेला.
मी ते बघतो झालाय काय.
हे झालाय का बघ, एकच टाकलेला.
हा नवीन प्रयोग आहे हो आपला, हा नवीन प्रयोग आहे.
नाही शिजला नाही.
बघ झालाय का सक्सेस.
वाटतंय सांगते थोडसा.
थोडासा शिजला.
अजून थोडा शिजवायला लागेल.
मग आता त्याच्यावर ठेवा, ते आग पेटली. थांब जरा, तो का यो जलून दे.
परवे ठेवूया.
हो असा असा काय असा
अरे ना बघ तुझ्या आग पेटली.
नको नको, तसं ठेव, क्रॉस ठेव.
क्रॉस ठेवायचा.
हा ठेव क्रॉस. नाही क्रॉस तवरा नको.
अरे पोपटी लावले हे चॅलेंज पोरे.
ए सगळं चिकन खाली जाते.
बस काय दहावीचं बॅच.
हा, डायरेक्ट ठेवा ना, डायरेक्ट त्याच्यावर ठेवा.
इथे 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 आग नाही अजून.
साईडला टाका, ती भुजल बरोबर.
नाही, इथे आग नाही अजून माझ्या.
सिनियर कुक, तुमचं काय म्हणणं आहे?
मी काय आता
राम राम. नॉनव्हेजला राम राम काय?
रामकृष्ण हरी.
पण तू नॉनव्हेज कडून व्हेज कडे कसा काय वळला सो?
बघू घ्या आधी.
अरे बाबा, वलाला लागते, लग्न झाल्यावर सगळं कर.
उचला ते कलाकार उचल त्या सगळा एक एक बाजूला.
काय रे आला?
बघ अरेंजमेंट काय बघ कशी काय ती झालीची.
सगळी हे बघा, या असं नसतं ठेवायचं.
हा प्रयोग कोणी केलाय?
हा प्रयोग केलाय कोणी काय?
<laughs> अच्छा.
हॅपी आणलाय, रिओ आणलाय, दुसरा कुठं आहे टॉपचा?
तुझ्याशिवाय होणारच नाही या काम. हा,
वाट लावली नाही, उकलवला. अरे ते, अरे उकलवलं येई,
झाली झाली, नीट बसव.
आणि त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल, नाही तर करपाचा काम द्या.
जाली गरम झाली. सुनील ये जरासा हात लाव.
काय नीट करशील तर आता काय रे, काय रे व्हायचा.
तो सांडेल बघ पीस. सांडला पीस.
अरे काय करशील ते टिश्यू पेपर नाही, तो फाटेल सगळा फाटलाय.
ठेव ठेव त्याच्यावर.
जवळपास शाळा म्हणजे संपल्यानंतर, म्हणजे मराठी शाळा आपली पहिली ते सातवी पर्यंत सुटल्यानंतर एकत्र असं येण्याचा आज योग आलाय, तर कसा वाटतंय तुम्हाला?
बिअरी का त्या बिअरी दाखव.
एकदम चांगला फंक्शन वाटतंय एका ठिकाणी जमल्यामुळे.
तेच. आणि जे आले नाही त्यांच्यासाठी काय बोलशील तू?
जर नाही, त्यांना टायमिंग नाही देता आला, ते पुढच्या वेळेला नक्कीच देतीलच.
पुढच्या वेळी तुम्ही नक्की. हा हा, मग या नित्या.
खर तर त्यांना आनंद घेण्याची संधीच मिळत नाही आणि ते त्यांना संधी घेता पण येत नाही. जाऊ दे.
सुन्या, काय बोलशील तू?
जगदीश.
म्हणजे बोलायचं तात्पर्य एवढंच आहे की आज एवढ्यापासून क्लासमेट क्लासमेट करत करत आलो, पण आज एवढ्यापर्यंत की पार्टीपर्यंत एवढी लोक आली, मग बरं वाटते जरा आम्हाला पण, जरा रात्रीच्या वेळेत,
तेवढ्यापर्यंत.
सगळे याच्यात सहभागी व्हा, बरोबर वाटतं.
थंडीच्या वेळेत बरं वाटते आम्हाला पण
जरा म्हणा.
पुढच्या वेळी सगळ्यांनी नक्कीच या.
जरा. आणि नाही तसं नाही बोलायचं तात्पर्य की जेवढं आहेत न सांगताना सहभागी व्हावं सर्वांनी.
त्यांना काहीतरी एक बोलत.
रामकृष्ण हरी.
तू तर काय नॉनव्हेजच सोडला डायरेक्ट, लग्न झालं नॉनव्हेजच सोडला भाईने. बोलतस.
हे ब्रँड नको
हा तर प्लॅन आता आम्ही तर पंकजने मिस केला प्लॅन. हा प्लॅन ह्या गोष्टीला 4 दिवस होता. आम्ही सर्वांना तो मेसेज केलेला का आपण असं एकत्र आपण पार्टी करू आपण रविवार बघून, का सर्वांना सुट्टी असते, पण
रागात नको घेऊ.
बरोबर.
त्याचा एकमेकांचा प्रॉब्लेम होता, तरी पण आपण सर्व एकत्र आपण भेटलो. त्या कारण आपण नेक्स्ट टाइम आपण सर्व भेटू आपण.
नाही, ज्यांना वेळ देता आले ना ते पुढच्या वेळी नक्कीच येतील.
हा, आपण नक्कीच भेटू आपण.
जरा ते मेजवानीवर पण कॅमेरा फिरवा ना.
मेजवानी आपल्या म्हणजे गावठी शेंगा आहेत, उकडलेल्या आहेत त्या.
गावठी गावठी, बाहेर देशातून आणलेलं.
आणि ह्या आहेत त्या आपल्या पोपटीच्या आहेत, त्या अंडे आहेत.
आणि हे आपल्या आपल्या घरात फ्राय केलेले चिकन वगैरे आणि नूडल्स आणि अंडी.
हा देवा चायनीजचा लुक आहे.
देवाच्या स्पेशल.
आणि हे बघा, खास जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन असते ना, जे भाजतो ते इथं चालू आहे.
तिकडे पाठीमागं काय लावलंय? Okay okay okay
म्हणजे जसं पाहिजे तसं गरम गरम खायला मजा येतं, तसं ते चालेल Live fish.
लाईव्ह लाईव्ह.
शिंगा बरोबर परफेक्ट झालं ना का?
okay okay.
काय?